नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Vastu Samadhanमध्ये तुमचे स्वागत आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण सर्व दिशांची माहिती घेणार आहोत. आपण सर्व दिशांचे महत्त्व काय आहे आणि कोणत्या दिशेला काय असावे आणि काय असू नये या सर्वांची माहिती मी तुम्हाला देणार आहे. दिशांची माहिती घेण्याआधी तुम्हाला काही गोष्टींची माहिती असणे गरजेचे आहे. लक्ष्मी माता ही भाग्याची, संपत्तीची आणि समृद्धीची देवी आहे. लक्ष्मी देवीची अनेक रूपे आहेत. त्यापैकी लक्ष्मी मातेच्या 8 रूपांना खूप महत्त्व दिले गेले आहे. त्यालाच अष्टलक्ष्मीसुद्धा म्हटले जाते. प्रत्येक 8 दिशांमध्ये प्रत्येकी एक लक्ष्मीची रूपे आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक दिशेचा एक शासक किंवा काळजी वाहणारा असतो. प्रत्येक दिशेला एक ग्रह शासक आहे आणि वास्तुपुरुषाचा प्रत्येक दिशेमध्ये एक प्रभाव आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये ज्या दिशेची मी माहिती देणार आहे ती दिशा आहे उत्तर दिशा. उत्तर दिशेचे शासक आहे कुबेर, जे संपत्तीचे देव आहे. Is God of wealth. त्याचप्रमाणे धनलक्ष्मीचे रूप आहे हे उत्तर दिशेला आहे. या दिशेचा शासक ग्रह हा बुध ग्रह आहे. हा ग्रह व्यवसायामध्ये चांगल्या कल्पना सुचवतो आणि वास्तुपुरुषाचा डावा खांदा आणि छाती हा उत्तर दिशेला दर्शवितो. तर मग आता आपण समजून घेऊयात की उत्तर दिशा ही कशी असली पाहिजे आणि या दिशेला काय असावे. उत्तर दिशा ही नेहमी हलकी आणि मोकळी ठेवा. याचे कारण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. उत्तर दिशा ही मोकळी यासाठी सुद्धा ठेवणे गरजेचे आहे की ज्यामुळे सकाळची जी सूर्याची किरणे आहेत ती आपल्या तब्येतीसाठी, आपल्या स्वास्थ्यासाठी खूप चांगली आहेत. ही सूर्याची किरणे आपल्या घरात सहज प्रवेश करतात, चांगले काम करण्यासाठी मदत करतात आणि चांगल्या कामामुळे आपली प्रगती होते. उत्तर दिशेचे प्रवेशद्वार हे खूप शुभ मानले जाते, कारण या ठिकाणी धनलक्ष्मी वास करते. धनलक्ष्मी ही आपल्या सतत पैसे देते. कुबेर देव हे आपल्या पैशाला सांभाळतात आणि बुधग्रह नवनवीन व्यावसायिक योजना देतात. पण या सर्वाचा अर्थ असा होत नाही की तुम्ही घरी बसून आहात, काही काम करत नाहीयेत, तरी पण तुम्हाला पैसे मिळतील असे तर होऊ शकत नाही. तुमच्या कष्टाला, मेहनतीला हे सर्वजण मदत करतात, तुम्हाला यश मिळवण्यात मदत करतात, तुम्हाला 100% कष्टाला 200% यश देतात. याचप्रमाणे तुमचे पूजाघर, मंदिर किंवा देऊळ हे तुम्ही तुमच्या उत्तर दिशेला बांधणे खूप शुभ मानले जाते. पण पूजाघर हे उत्तर पूर्व म्हणजेच ईशान्य दिशेला असणे चांगले असते. उत्तर पश्चिमेला पूजाघर नसावे आणि देवपूजा करताना स्वतःचे तोंड पूर्वेलाच करावे. तुम्ही उत्तर पूर्वेला सुद्धा तोंड करून पूजा करू शकता. तसेच मुलांच्या रूम आणि तसेच घरातल्या वृद्ध व्यक्तींच्या रूमसुद्धा उत्तरेला बांधणे चांगले आहे. जर तुमची रूम उत्तरेला असेल तर तुम्ही या दिशेला पैशाचा डबा ठेवू शकता किंवा पैशाचा गल्ला या दिशेला ठेवा. तुम्ही या दिशेच्या तिजोरीचा दरवाजा दक्षिण दिशेला उघडणारा असला पाहिजे. तसेच ही दिशा उताराकडे असावी, म्हणजेच उत्तर दिशा ही उंचावर असू नये. तसेच गार्डन आणि लॉन एरिया पण या दिशेला असणे लाभदायक ठरते. पण या ठिकाणी खूप जड अशी झाडे लावू नये, लहान झाडे लावा. उत्तर दिशेची भिंत ही दक्षिण दिशेच्या भिंतीपेक्षा बारीक असावी. याचे उदाहरण असे आहे, जर तुमची दक्षिणेची भिंत 9 इंचेस आहे तर तुम्ही उत्तरेची भिंत ही 6 इंचेस ठेवा. तसेच व्यावसायिक आणि ऑफिस एरिया मध्ये account department, administrative department, cash receipt and payment department आणि HR डिपार्टमेंटची योजना तुम्ही करू शकता. इंडस्ट्रियल एरिया किंवा फॅक्टरी एरियाला उत्तर दिशेला खूप लाभदायक मानले गेले आहे. या दिशेला प्रवेशद्वार, ओपन एरिया पण तुम्ही ठेवू शकता. तसेच हलक्या वजनाची मशिनरी तसेच मशीनसंबंधी पाणी या ठिकाणी ठेवू शकता. आता आपण जाणून घेऊयात की उत्तर दिशेला काय नसावे. उत्तर दिशेला मास्टर बेडरूम नसावी. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरसुद्धा या दिशेला नसावे. ही आपल्या सकारात्मक ऊर्जेला जाळून टाकते. तसेच शौचालय या दिशेला कधीही बनवू नये. तसेच सेप्टिक टँकसुद्धा या दिशेला असू नये. तसेच उत्तर दिशा ही कधीही जड नसावी. तसेच या दिशेला जड बांधकाम तसेच जड फर्निचर ठेवू नये. या दिशेला जड किंवा मोठी झाडे लावू नये. जर तुमची फॅक्टरी असेल तर या दिशेला आगीसंबंधित जर मशीन असतील तर त्या त्वरित काढा, कारण यामुळे अपघात होण्याची शक्यता असते. तसेच फॅक्टरीमध्ये वेस्ट वॉटर आउटलेट टाळा. या सर्वाचा असा अर्थ होतो की उत्तर दिशा ही मोकळी आणि हलकी असावी आणि स्वच्छ असावी. या दिशेला जर काही दोष असतील तर त्याचे परिणाम आपल्या आर्थिक स्थितीवर, आरोग्यावर, मुलांच्या शिक्षणावर होतात. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, त्यामुळे त्यांना फायदाच होईल. तुम्हाला जर काही प्रश्न असतील किंवा कोणत्या समस्या असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.